नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका परंपरेचं गुप्त रहस्य उलगडणार आहोत जे आपण दरवर्षी करतो, पण खरी कारणं मात्र फार थोड्या लोकांनाच माहिती असतात. होय, मी बोलते दसऱ्याच्या दिवशी सोनं घेण्याच्या परंपरेबद्दल. पण खरंच विचार करा, सोनं नसेल तर चालत नाही का? जर सोनं परवडतच नसेल तर आपण काय करू शकतो का? हा सण अपूर्णच राहू शकतो? तर असं काही नाही, कारण यामागे एक असं रहस्य दडलं आहे जे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. चला तर मग सुरुवात करूया या दिव्य अशा कथेला. दसरा म्हणजे फक्त एक सण नाही, तर विजयाचं प्रतीक आहे. भगवान श्रीरामांनी रावणाचा वध केला, देवीने देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला आणि याच दिवशी लोकांनी सत्याचा असत्याच्या वर विजय मिळवला होता. म्हणूनच तर या दिवशी केलेला प्रत्येक शुभारंभ यशस्वी होतो असं आपल्या शास्त्रात सांगितलं जातं. म्हणून लोक घरातून नवीन वस्तू खरेदी करतात, जसं की गाडी, घर, कपडे आणि विशेष म्हणजे सोनं. तर पण खरी गंमत काय आहे हे माहिती आहे का? प्राचीन काळी सर्वसामान्यांना सोनं घेणं शक्यच नव्हतं. मग ते काय करायचे? किंवा आजही ज्यांना सोनं घेणं शक्य नाही त्यांनी काय करावं? जेव्हा आपल्या संस्कृतीत एक सुंदर परंपरा होती, आपण सोन्याऐवजी आपल्या झाडाला लागलेली पानं सोनं मानायची. आता तुम्ही म्हणाल, ही कोणती पानं? तर म्हणजेच शमीचं पान किंवा आळीचं पान किंवा अपराजिता. ही पानं एकमेकांना देऊन लोक म्हणायचे, हे सोनं आहे, हे तुझ्या घरी लक्ष्मीचा वास करणार आहे. त्यामुळे गरीब श्रीमंत भेद मिटला आणि सगळ्यांच्याच घरी सोनं गेलं. पण शमीच्या झाडाला इतकं महत्त्व का आहे? कारण ह्याची एक कथा प्रसिद्ध आहे. महाभारतात एक कथा आहे. अज्ञातवासाच्या काळात पांडवांनी आपली शस्त्रही शमीच्या झाडाखाली लपवली होती. एक वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर ते परत आले होते आणि शस्त्र काढली होती आणि त्यानंतर कुरुक्षेत्रातील महायुद्ध त्यांनी जिंकलं होतं. म्हणूनच शमीचं झाड हे विजयाचं प्रतीक मानलं जातं. तेव्हा दसऱ्याला शमीची पानं सोन्यासारखी देण्याची प्रथा सुरू झाली, कारण ते सोन्यापेक्षाही मौल्यवान होतं. त्यात विजय, समृद्धी आणि ऐक्याचा आशीर्वाद होता. आता आधुनिक काळात सोनं देणं प्रतिष्ठेचं झालेलं आहे. लोक म्हणतात, दसऱ्याला सोनं घेतलं म्हणजे घरात लक्ष्मीचं आगमन होतं. हो, यात सत्य तर आहे, कारण सोनं म्हणजे स्थिरता आहे, मूल्य आहे आणि श्रीमंतीचं प्रतीक आहे. पण खरं महत्त्व त्या भावनेचं आहे की आपल्या घरी दारिद्र्यता नको, भरभराटच हवी. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला सोनं घेता नाही आलं तर काळजी करू नका. शमीचं पान, आळीचं पान किंवा अपराजिता घ्या आणि सोन्यासारखंच द्या. घ्या आणि द्या. सत्य, धैर्य आणि प्रामाणिकपणा हीच खरी सोनं आहेत. पण लक्षात ठेवा, देवी लक्ष्मी सोन्यापेक्षा जास्त त्या मनाला आणि घराला पाहते. जिथे सद्गुणांचा खजिना आहे तिथेच लक्ष्मी वास करते. तर यावर्षी तर यावर्षी दसऱ्याला तुम्ही सोनं घ्या किंवा घेऊ नका, पण शमीचं पान नक्की घ्या, कारण यातच एक आपल्या संस्कृतीचं खरं सोनं आहे. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी, व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद मंडळी, भेटूया आपण नवीन विषयावर नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.